त्यामुळं म्हाताऱ्याने इकडे
बसा बसा, इथं बाप्पू पण आलं तर काय म्हणताय?
काय नाही, आलोय आपलं हाय उद्घाटन.
कुणाचं आहे?
रवीन हे आहे ते दोघं तिघ.
तुम्हालाच बसवायचंय गल्ल्यावर.
काय करते मला गळचा मन आहे कळायचा.
आणि तिथं भाजी कोणी विकायचं, भाजी कोणी विकायची,
आ
भाजीच बरी मला.
दारी
आता नाही भाजी बिजी एवढीच बार,
नाही,
दारी कोण धरायचं.
दारी बी नाही.
दोन वर्ष नाही इकडे यायचं.
ओ बापू,
भाजीशिवाय भाजीशिवाय बापूला तर
कमन ते मी खर्च केलाय हो दीड एक लाख.
अहो तुमचं ते एका दिवसात देईन खर्च.
मग खर्च दिल्यावर काय नाही, हाय असं ठेवीन पडीक, मग काय नाही.
मग उद्या म्हणलं तर बसतात गल्ल्या येऊन.
हो मग बसतो.
पण आता लागण केली त्याच्यामुळे दोन वर्ष ना सोडा नाही.
दोन वर्ष थोडवान ते होय.
ती पोरं ते पोरं पळवलं चालणार का?
लय चालन इथं हॉटेल, लय लय चालन, कारण का इथं आहे ना पटांगण आहे ना एकदम.
चालेल चालेल. ओळखी लय आहे त्या.
ओळखी नाही.
ओळखी बिन जागा महत्वाची,
आताच आमच्या इथले ते गोजूबावीच्या बाकीचे काय काय जण म्हणत होते अडीचशे रुपये म्हणल्यावर लय स्वस्त, म्हणजे स्वस्त या, जायला पाहिजेत, प्रशस्त आहे ना.
स्वस्त बिन जागा महत्वाची. जागा अशी असल्या पटा पटांगण असलं म्हणजे लोक येतात.
ठीक आहे, हाय की जागा. तिथं गेलो, थोड्या वेळ थांबलो. आता चाललोय कुरिअरला मैत्रिणींनो, कुरिअर टाकायचं. माझ्या सुवर्णाताई साहेबांचा मसाला उद्या टाकते ताई साहेब. माझ्या एका चुकीमुळं मला ध्यानात राहिलं नाही आणायचे, त्याच्यामुळं गोटमला द्यावा लागला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्याचं उद्घाटन आहे म्हणल्यावर त्याला बुके वगैरे तरी काय आणायला नको का. आणि इथून गोजूबाईचं अंतर तुम्हाला सांगितलं की मी पाच मिनिटात येतं, त्याच्यामुळं आता बारामतीला जायचं, कुरिअर टाकायचं, त्याला एखादं छानपैकी बुके वगैरे घ्यायचं, एखादं गिफ्ट घ्यायचं आणि यायचं.
मी काय म्हणते,
भावाने काहीतरी चालू केले म्हणल्यावर त्याला नको का घ्यायला. सगळीच मोकळी येतात हात हलवीत. काय ते
मी म्हणते काकू गुलाल घेऊन चालले
का कशा जाते आणि कोणाला घेऊन. आता पाऊस नव्हता ना, आता परत पाऊस चालू झाला.
सिंगल पार्किंग. मग आपल्याला खाल नाही का उतरायचं म्हणून कुरिअर मधनं बाहेर निघूस तर
सहा वाजले, सहा.
डिगी उघडीच आहे.
अजून देस बाप्पा डिकी उघडीच आहे. कोल्हापूरच्या ताईसाहेबांचं जात नाही पार्सल, ते रिटर्न आणलं, ते आता उद्या पोस्टाने टाकायचं. मागं लय लपडे असतात मैत्रिणींनो. दिवसभर जर व्हिडिओ काढला तर तू बाई कुठनं तुला एवढं बळ येतं तरी बी. पिन निघली काय नाही.
पार्सल सेट करावं
कोणी हरवलं?
काय माहिती. हा, मी ते सगळं
चला आता बुके घेऊ जाऊ.
ही आहे एम I D C काय दाजी?
हे एवढंच करी इस्टेट जुनी एम I D C.
मग एम I D सीच आहे की.
जुनी.
जुनी एम I D C ह्याला म्हणायचं. घसरगुंड्या हिन केल्यात, पण ह्या घसरगुंडी यायचं कवा तीच काय कळा नाही मला तर.
अगं इथली तुम्ही जवळ जवळ. संध्याकाळच्या
महारक्तदान शिबिर.
आपल्याला वेळ नाही, बाकीच्यांना आहे त्यांना.
मग अशा मैत्रिणी माझ्या वॉकिंगला येते त्या बारामतीच्या.
हो, बारामतीच्या माझ्या मैत्रिणी कसली बोलली खतरनाक.
लय मला मैत्रिणी आहेत बारामती. तिथे मला एवढ्या मैत्रिणी आहेत ना बारामतीत, लय मैत्रिणी. काय काय करायचंय तेवढा वेळ आहे का?
हे काम
माझ्या मैत्रिणींना वेळ नसतो. हो काही घर केलं तिथं वडापाव ही काय मांडायचं या.
त्यांचं काम.
खरं गेलं कॅन्टीन केल्यात बाहेर.
दहा लाख रुपये डिपॉझिट आहे त्याला.
आणि हे जे केलंय ना मैत्रिणींना, हे लाल ग पिवळं दिसतंय ना, ती लोंब कळायचं त्याच्यावर सकाळ संध्याकाळ.
लोन कार्ड नाही, वाकून जायचं खाली.
नाही तिथं ग, नाही तिथं ग, दाजी काय बी म्हणते तर तो का तिकडं चौकोनी त्याच्यावर बी शिड्यावर चढायचं.
उतरायचं.
लय बारामतीत सुधारणा झाली.
पप्पा ते फुकेवाला नाही माग ह्याच्या नादात.
वाटी पाणी टाकलं ना, चार पाच दिवस त्याला काय सुद्धा होणार नाही.
हा हा घेऊ का?
सुंदर आहे.
दोनच आहेत आणि हार आहेत का?
ऐक ताजे, तुम्हाला कुठला पाहिजे फक्त सांगा, सगळे ताजे हार.
हे द्या. हार आहेत का त्यातलं?
कुठला हार ऐकी?
कितीला आहे?
तीस रुपये.
चार द्या. घालते देवांना आपल्या.
हम्म.
आली इथं सैतानशी देवांना लय दिवस झालं हार नाहीत नेलं.
बुके खूप छान आहे.
नेवशी तुम्ही भिगवणचे का?
नाही, आम्ही गार.
बाराटीचे का? ह्याला इतकं मटेरियल टाकलंय मैत्रिणींनो. ना ना मसाल्यामध्ये काय काय टाकलंय या?
माझं तोंड आलेलं आहे तिकडं.
कांदा, लसूण, गोडा मसाला.
हा, आणि आपलं काळं तिखट दिलेलं आणि तरीचा मसाला.
हो, काळं तिखट. तरी एव्हरेस्ट मटन मसाला,
एवढंच. हा,
हळद, धणा पावडर.
हो का? फक्त एवढं मटेरियल टाकलंय मैत्रिणींनो, तरी किती मस्त झालं या. बघ.
ए, एकच नंबर,
हा
एकच नंबर.
छान लागते ना भाजी, छान होईल ना.
हा हा, नादच करायचं नाही भाजीला.
आपला मसाला वापरलाय मैत्रिणींनो.
हा बघा, लय चव आहे तुझ्या मसाल्याला.
मग बघ एवढा ऐकतोय काय.
हा, नादच करायचं नाही.
आणि उचला का?
नाही.
हा हा
नका टाकू कशाला.
मग ते
अय बाळा, अं, भारी झालंय मटण म्हणते इथं ना ना.
कोण म्हणतंय मटण भारी झालंय म्हणते.
हो,
बर चाललंय आता काय
मला वाटतं रोज एक किलो लागन तुला, एक दोन.
किलो किलो बर ग पाच मिनिटं पुरायचं
हा
इकडे ये.
नाही काय म्हणते
ए मनीषा,
हा काय व?
काय
हे बघ तुझा मसाला कसा काय, नादच करायचा नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं मटणाला अख्खा मसाला आहे, त्याच्यामुळे एवढा वास सुटलाय.
हा ए वास सुटलाय.
येस.
गिरायक सांगतेली आता नाही येणार जाणार
हा, बारामतीत बी जातो की अहो हॉटेलवाल्यांना, पण ती नावं सांगितली की तिथं जाते ती बाकीची, म्हणून मी नावं सांगे नाही हॉटेलवाल्यांची. भिगवणला बी जातो.
होय ना.
हा.
अरे तो पाच बोकड कापाय नव्हतं पाहिजे, याडा झाला का काय?
आणि ही नाना म्हणजे माझ्या बापूंचं सक्क चुलत भाऊ आहेत बरं का मैत्रिणींना, कधी दावलं नव्हतं हिडीमध्ये.
आगपती लसूण खपव ना.
खपतोय की तुम्ही कशाला काळजी करताय, थांबा त्याला बाजार यायचाय लय.
हा.
बरं तुला मटण खायचंय बाळा? बरं थांबू.
ए बोक्या.
गोटम
तीच थोडक्यासाठी कशाला?
काय एवढं काय
एक बुके घ्यायचा, फोटो काढायचा, निघायचं. काय
इकडं आमची आई पण हाय मैत्रिणींना.
हा तिकडे जायचंय म्हणजे
आय
तिथे कार्यक्रम
माझा चौका माळ्याचं हाय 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 सगळ्यांना आहे.
अय आय हाय कर हाय कर हाय कर.
ताई आका सगळ्यांना आहे बर का.
हा
हा बसलोय नाही संपला बी होईल.
इकडं मावशी, इकडं दिस पप्पा, इकडं धनू, इकडं ती, इकडं मावशी, तिकडं बाप्पू गणा, तिकडं मटण. श्रावण महिना कधी चालू होतो? ही व्हिडिओ उद्या आल्यावर मला लय शिवाय देते नाही.
बुधवार आहे आज, श्रावण नाही चालू झाला तेवीस तारीख.
हा मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कधी येतोय मला माहित नाही बरं का ग, पण आज बुधवार आहे. आज गोटमने ओपनिंग केलेलं आहे. बारामतीला गेलो, बारामतीहून आलो, इथं थोड्या वेळ बसलो आणि आता रेश्मा इकडे ये. तर ही रेश्मा नवीन ताई साहेबांना माझ्या माहित नाही, जुन्या ओळखते त्या, कोण कोण ओळखतं कमेंट करून सांगा.
हाय सगळ्यांना. होय. हा.
आणि आज ओपनिंग झाले ना ग, आणि सगळ्यांनी या बरं का, सगळ्यांनी या आणि सगळ्यांनी सपोर्ट करा.
हो झालंय बघा. सगळ्यांनी एकदा जेवण करायला. हो, आणि एकदा चव टेस्ट बघा आणि नंतर ना सांगा.
तुम्ही सगळेजण म्हणत होता की काहीतरी करा काहीतरी करा.
कुणाचा मसाला आहे सांग की.
आता लय मोठं केलंय पण साथ द्या.
हा, आणि ती रोज येणार आहे तो हॉटेलवर,
हो यायचं ना, रुटीन बसच यायचं.
आणि तिचाच फोटो दिलाय तिथं माहितीये का भाकरी करताना
आकाचा मसाला सांग की, मसाला कुणाचा आहे सांग की.
भाकरी करतो ना. मसाला आकांचाच आहे रोज आता मटणाला.
देणार की, आणि सगळ्यात स्पेशल बनवून देणार, आणि जेवढे मटेरियल म्हणजे जेवढं फक्त मटेरियल लागतं ना तेवढ्याच पैसे घेणार मी.
हा हा हा.
हा असं द्या.
आणि सगळं चालू ठेवणार आहे, कुठलंच बंद नाही.
हा
सगळं करायचं, महाग कशात नाही वय, सगळ्याला घेऊन जायचं, मागचा बिझनेस पुढं पुढं.
हा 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 सगळेजण या.
हा
तुम्हाला जर कधी वाटलं ना की गोटमच्या हॉटेलचं लोकेशन सापडा नाही तर मला फोन करा, मी तुम्हाला
कुठे आधी कीर्तन
हा हा आणि इथं
नंबर देत जाईल.
बळच आलोय तासाभरात यायचं म्हणलं मागे.
जवळच आहे रोडला पण, रोड टच आहे. आणि पॅजू कंपनी फक्त ध्यानात ठेवायची.
आणि इकडं गोटम पण आहे. ही बघा, ही हे खरं ते चॅनलवाले,
हाय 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 बांध हाय
आणि तिघांनी मिळून चालू केलंय मैत्रिणीनं बरं का, त्याच्या दोघ जण.
आता काय तिथं मेकअप करायचं मला दाखवायचं.
याला.
हा बारामती मध्ये पहिल्यांदाच.
बारामतीत राडा होणार म्हणजे होणार.
येस.
दोस्तांनो, भावांनो, हॉटेल खरं तेच खटाखट टाकाटक मध्ये ढवारा मटण जेवण, आपली जागरण गोंधळ पद्धत तुम्ही या साईडला बघू शकताय, हिथं मटण बघू शकताय. ह्या साईडला तर ही सूप, तरी वेगळी भाकरी अनलिमिटेड, किती बी खावा मस्त मध्ये फक्त दोनशे पन्नास यावंच लागतंय.
मिठाचं. हे हा. अडीच हा अडीचशे रुपयात.
पत्ता पत्ता Baramati M I D C Piaggio कंपनीच्या शेजारी सनलँड हॉटेल, त्याच्या पाठीमाग.
हम्म. आणि जर तुम्हाला नाही ऍड्रेस सापडला तर नंबर देते तुम्हाला, अठ्ठ्याण्णव छप्पन वीस वीस एकोणचाळीस.
हा रस्सा प्याचाल तुम्ही.
आणि हा रस्ता आहे त्याला तरी तुम्ही म्हणता कुठे गेली तर तरी दाखवा दाजी
आली की सगळी.
ही तरी. येस.
चला एक रेबिन कापून बसतो सगळे. चला
दीपकराव, चला आपण रिबीन बांधू.
चला दादी, चला या.
इकडं नानी पण आले आहेत मैत्रिणींनो. काय म्हणताय मग?
काय नाही, आले उद्घाटनाला.
आणि हॉटेलच्या मालकीनी दाखवते, शेजारी शेजारी उभा राहा तिघी जणी. तर ह्या तिघी जणी मालकीनी आणि भाकरी जर कमी पडल्या ना तर ह्या तिघी जणी करणार आहे त्या. रोज येणार आहे ना?
हा, मग काय, भाकरी करायला काय प्रॉब्लेम नाही, रोज घरी तर करतोय.
काय नाही, नाही करावं लागणार, आपलं चेष्टा केली. तर चला मालकीनी पण दाखवले पाहिजेत त्रिमूर्ती. चला ज्ञानेश्वरी पण आली बरं का मैत्रिणींनो. हो का?
मी कशी राहू शकते घरी?
कशी राहू शकते घरी? नाही राहू शकत.
मी आता शनिवार रविवार रोज येणार.
चला येणार तू, चल.
नानूची सण शनिवार रविवारी येते.
इकडं बघा दादी, पाया हात जोडा की. ओके,
हात जोडायला थांबू लागतंय.
आपण स्पेशल व्हिडिओ काढायचा.
नाही, माझ्याकडे नव्हतं, मामाकडे होतं.
येऊ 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 काढायचं.
परत सेंड करते पप्पा.
थांबा. तर फोटो नाही
काय जेवण आलं पायाला.
ते आपापलं काढा, मला परत मागू नका, मी व्हिडिओ मध्ये काढतो. बघा
ओय.
अरे देवा,
शूटिंग, अरे फोटो काढा, मी शूटिंग काढतो.
इकडे इकडे हात.
हात
हा असं आहे.
हा, हे द्या बघा, बरोबर आहे.
इकडं बघ.
ते आईला बाबा, एक एक
हा इकडे बघा, थोडा
हे चला आपण एकदा. काढलाय काढलाय.
चला तुम्ही तिघे जण.
तिकडे बघ, तिकडे बघ. आता इकडे बघा. ओके.
तर अं, मामा सांगते ना, भाजी कशी झाली हो?
हे बघा, आता सुरुवातीला रस्सा वाढला, रस्त्याच्या टेस्टवरच म्हणलं भाजीची पसंती कळते या.
हा.
त्यामुळे आता असं वाटतं की केव्हा सुरुवात करायची, त्यामुळं वाढ पुढं चालू आहे, तुम्ही मागं सुरुवात केली या. म्हणजे अशा पद्धतीचं एकदम चविष्ट आणि चवदार जेवण.
हा हा. छान आहे ना?
अरे एकदम छान.
आणि असंच मैत्रिणींनो, जागरण गोंधळातल्यासारखं तुम्हाला असं जेवायला मिळेल चुरून. छान आहे ना भाजी?
एकदम खटाखट टाकाटक.
Okay, thank you. ना ना भाजी कशी झाली?
छान.
Thank you.
अगं छान झाली, पण रसा नाही इथं अजून.
पुरला नाही का? कसं झालंय जेवण?
भारी झाले.
झालंय ना?
भेट हे जेवाय सगळे.
ही माझं सगळं चुलतं इथं.
हा, आपले हॉटेल आहे सगळ्यांचं.
हा, हे असं बघू शकता. चल.